नमस्कार, मी युवराज, तुम्ही पाहताय Maharashtra Lokshahi. सध्या आपण भीमथडी यात्रे या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी अण्णा देशमुख यांचं संस्कृती सेंद्रिय हळद असा एक उद्योग आहे. विशेष म्हणजे ते स्वतः शेतकरी आहेत. आपल्या शेतामध्ये ते स्वतः हळदीचं पीक घेतात आणि त्या हळदीपासून सेंद्रिय हळद निर्माण करतात. आंबे हळद असेल, अशा अनेक हळदीचे प्रकार ते या शेतीमधून स्वतः निर्माण करून ते स्वतःच विकण्यासाठी आणत असतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या शेतीमधून त्यांना किती फायदा होतो, कशा पद्धतीने हा त्यांचा उद्योग चालतो. नमस्कार, काय नाव?
अण्णा भानुदास देशमुख.
कुठं आहे तुमची शेती?
कोळवडी, कर्जत, तालुका कर्जत.
कर्जत या ठिकाणी. किती एकर आहे?
5-5.5 एकर आहे.
हे सगळं हळदीचं पीक घेतो?
हळदीचं पीक आहे, बाकी तर पेरू पेरू
हळदीविषयी सांगा मला, कसं उत्पन्न होतं हळदीचं, किती एकर पीक आहे, कसं त्याचं तुम्ही हळदीत रूपांतर करता, प्रक्रिया करून त्या गोष्टी सांगा व्यवस्थित.
आता ही हळद कच्ची काढली, काढल्यानंतर याला साफ करायची असते, पुन्हा शिजवायची, शिजवल्यानंतर सुकवायची, सुकल्यानंतर पुन्हा पॉलिश मारायचं, पॉलिश मारून बरडायची, बरडल्यानंतर दळावं लागते आणि दळून पॅकिंग करून आम्ही विक्रीसाठी पाठवतो.
साधारण एकरी एकरी किती उत्पन्न होतं?
साधारणतः एकरी असं उत्पन्न सांगू शकत नाही, कारण माझ्या बरेचसे इतर फळबाग आहेत, कांदा, ऊस ही पिक आहेत.
नाही नाही, हळदीपासून किती उत्पन्न होत असं?
शेतकरी, सामान्य शेतकरी एक खटे नाही, माझा व्यवसाय कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे सांगू शकत नाही.
पण म्हणजे शेतकऱ्यांसाठी चांगले ना, स्वतःच हळदीचं पीक घ्यायचं आणि त्यातनं हळद निर्माण करून स्वतःच ग्राहकांना त्याची विक्री करायची.
चांगलं चांगलं आहे, चांगलं आहे. हळद पिकवायचं हे चांगलं आहे, स्वतः विकलं पाहिजे तर चांगलं आहे.
त्याविषयी सांगा, तुमचा सुरुवात कशी झाली, किती वर्षापासून तुमचा हा व्यवसाय आहे, सांगा, व्यवस्थित सांगा.
हा हा, आता माझा व्यवसाय खरं तर 12-13ला चालू झाला. त्याच्यानंतर मग माझा उत्पन्न बऱ्यापैकी मी सुरुवात केली 5-6 वर्ष नांदेडला विकला कच्चा माल, मला काही परवडत नव्हतं, कारण बाजार कमी मिळायचा,
म्हणजे तुम्ही हळद काढून हळकुंड विकायचा, एवढं फारसं परवडत नव्हतं.
हळकुंड विकायचो, मला काही परवडत नव्हतं. पण आता हे प्लॅन टाकल्यामुळं, छोटासा प्लॅन टाकल्यामुळं दळून विकायला मला परवडतंय. मला कृषी खातं, पंचायत समिती किंवा आमचे रोहित दादा यांच्याकडून सहकार्य लाभतंय चांगल्यापैकी, त्याच्यामुळं मला बऱ्यापैकी आनंद वाटतोय.
अजून काय सांगा तुमच्या व्यवसायाविषयी?
व्यवसायाविषयी माझं ठीक चाललेलं आहे, बाकी समाधान आहे, मी समाधानी आहे.
तुम्ही समाधानी आहे?
तर हे होते अण्णा देशमुख शेतकरी. स्वतःच शेतीमधून हळद उत्पन्न करायचं आणि ते ग्राहकांपर्यंत स्वतःच विकायचं. यातून त्यांना समाधान वाटतंय, त्यांना उत्पन्न देखील चांगलं मिळतंय. पूर्वी ते हळदीची शेती करायचे, मात्र फारसं उत्पन्न मिळत नव्हतं. मात्र यावेळी त्यांनी ग्राहकांपर्यंत हळद निर्माण करून ते विकायचं ठरवलं आणि तिथून ते समाधानी आहेत आणि चांगलं उत्पन्न देखील मिळत असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.